बातमी आहे रंगीला गर्लची. आता रंगीला गर्ल Urmila Matondkarने कॉंग्रेसमध्ये प्रवेश केलाय आणि या निमित्ताने यंदाही लोकसभेच्या रिंगणात सिनेतारकांचं स्टारडम प्रचाराच्या केंद्रस्थानी राहिलंय.
Urmila Matondkarचा कॉंग्रेस प्रवेश. उत्तर मुंबईतनं उर्मिला निवडणूक लढवण्याची शक्यता. लोकसभेच्या प्रचारात सिने तारकांचं स्टारडम. एकेकाळी आपल्या दिलखेचक अदाकारीनं शेकडो तरुणांना घायाळ करणारी रंगीला गर्ल उर्मिला मातोंडकरनं कॉंग्रेसमध्ये प्रवेश केलाय. उत्तर मुंबई मतदारसंघातनं उर्मिला लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. उत्तर मुंबईत भाजपच्या गोपाळ शेट्टींना आव्हान देण्यासाठी कॉंग्रेस आणि राष्ट्रवादी तगड्या उमेदवाराच्या शोधात आहे. अशावेळी उर्मिलाचं ग्लॅमर आघाडीला फायद्याचं ठरू शकतं.
हमारी लोकशाही जो कि दुनिया के बेहतरीन लोकशाही में से एक मानी जाती है और इसका सबसे बड़ी चीज़ होती है फ्रीडम. हम क्या करें, हम क्या कहना चाहे, हम किस तरह की ज़िंदगी जीना चाहे, उस ख्यालों का फ्रीडम, उनके स्पीच का फ्रीडम. और एक आर्टिस्ट होने के तौर पर मुझे लगता है कि ये फ्रीडम सबसे ज़्यादा महत्वपूर्ण है. आज एक ऐसा वक्त आ चुका है कि इन सारे चीज़ों पे कहीं ना कहीं सवालिया निशान पैदा हो चुके हैं. कहीं ना कहीं बैठे बैठे लगता है कि ये क्या हो रहा है. और मुझे लगता है भारतवर्ष के बहुत सारे नागरिक, कई सारे नागरिकों के मन में ये सवाल है और बहुत कई सारे सवाल है और उन सवालों को आवाज़ देने के लिए मैं इस फील्ड में उतरी हूँ.
तसं पाहिलं तर कलाकारांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याची ही पहिली वेळ नाही. याआधीही वसई विरारमधनं गोविंदानं राम नाईकांसारख्या दिग्गज नेत्याला पराभवाची धूळ चारली होती. अमिताभ बच्चन, जया बच्चन, हेमा मालिनी यांनाही संसदेत जाण्याचा मान मिळाला होता. समाजवादी पक्षातनं दोनदा खासदार म्हणून निवडून गेलेल्या जयाप्रदांनी नुकताच भाजप प्रवेश केला, तर भाजप खासदार शत्रुघ्न सिन्हा कॉंग्रेसमध्ये प्रवेश करतायत. राज्याचा विचार केला तर अमोल कोल्हे सध्या राष्ट्रवादीकडनं निवडणुकीच्या रिंगणात आहेत. लोकप्रिय अभिनेते अभिनेत्यांसमोर दिग्गज राजकीय नेते पराभूत झाल्याची उदाहरणं आहेत. त्यामुळे यंदाच्याही निवडणुकीत असंच काही झालं तर नवल वाटायला नको. Aniket Pendse, Saam TV, Mumbai.